सर्व मान्यवर मंडळीचं मी या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. सर्वांना विनंती करतो, कृपया आपण समोर या. यांना सीतारामजी जाधव साहेब, प्रगतशील शेतकरी, यांना विनंती करतो की कृपया आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हावं. आमच्यातीलच एक शेतकरी कष्टकरी सन्माननीय श्री सीतारामजी जाधव साहेब या कार्यक्रमाचे, या कार्यशाळेचे अध्यक्ष आहेत. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण प्रथमतः छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्राचा आराध्य दैवत, यांना पुष्पांजली अर्पण करून या कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन करून आपण प्रारंभ करूया. हा दीप ज्ञानाचा, हा दीप तेजाचा, हा दीप कष्टाचा, हा दीप अनुभवाचा.